जय श्रीराम. पहिल्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे, जशी फुलली कळी कमळाची, प्रसूत झाली त्यावेळेशी, जो बाळा जो जो रे जो. प्रसूत झाली त्यावेळेशी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली गंगा, नका बायानो करू हो दंगा. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे हो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाची कल्लोळ, बाळ जन्मले रूप सावळ. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो रे जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपल्या घरा. बाण धनुष रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बाण धनुष रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी धनुष टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोलली भागा, बायांनो तुम्ही चरणाशी लागा. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी बोलला संगी घेऊन वानर फौजा. विभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. विभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशी वानर धाडिले. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. तेहतीस कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी अवतार बदले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो रे जो. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, गुरु वसिष्ठ विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य बाळाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.